नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी आहे मोर्चाची, पाहूया सविस्तर. ई पीक पाहणी नोंदणी रद्द करून शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये मदत देण्यात यावी. गतवर्षीचा पीक विमा सरसगट देण्यात यावा. 3 लाखापर्यंत पीक कर्ज माफ करण्यात यावे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात याव्या. सातबारा ज्या शेतकऱ्याच्या नावावर आहे त्या सर्व शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेचा लाभ देण्यात यावा. वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा व नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, अशा विविध मागण्या घेऊन नायगाव तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा बैलगाडी आसूड मोर्चा धडकला. हा मोर्चा नायगाव हेडगेवार चौकापासून तहसील कार्यालयापर्यंत तब्बल 5 किलोमीटर चालत बैलगाडी मोर्चा काढण्यात आला असून या आसूड शेतकरी मोर्चामध्ये शेतकरी महिला व शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. तहसील कार्यालयात या बैलगाडी आसूड मोर्चा धडकल्यानंतर बराच वेळ होऊनही अधिकारी दखल घेत नसल्याने शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत चक्क बैलगाडी तहसील कार्यालयाच्या गेटला बांधल्यामुळे तहसीलचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक मधीच अडकले होते. त्यानंतर शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करून रोष व्यक्त केला आहे. मोर्चाचे तहसील कार्यालयाच्या गेटवरच सभेमध्ये रूपांतर झाले आणि यावेळी शेतकरी पुत्रांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. पाहूया काय म्हणाले ते शेतकरी.
कडे अर्ज देण्यात यावे म्हणून सांगितले होते गावामध्ये. आम्ही सगळ्यांनी सातबारा आणि ई पीक पाहणीचं प्रमाणपत्र, सोयाबीन आणि कापूस लिहून दिलेलं होतं सर. तरी आमचं नाव आता याच्यामध्ये आलेलं नाही सर. आणि डबल ई पीक पाहणी करा म्हणून सांगतात त्यांना आणि शेतामध्ये नेटवर्क येत नाही सर. गावाच्या जवळ शेती नाही, गाव लांब आहे, शेतामध्ये नेटवर्क येत नाही. जर नेटवर्क आलं तर बॅलन्स राहणार चालू. काय करावं? जे सरकारने जे अटई टाकली ई पीक पाहणी करा, शेतकऱ्यांना करा म्हणून, डायरेक्ट आपले तसं तलाठी साहेबांना द्या म्हणून सांगा ना सर. आमचे सरकारकडे जे राहिलेले 75% विमा आहे सर, ते देण्यात यावा. आणि बँकांचं काही मागणी आहे आमची शेतकऱ्यांची, त्यांना जाचक अटी लावलेली आहेत, ते सरकारने त्वरित शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून द्यावं सर.
काय आमच्या तालुक्याच्या वतीने, तालुक्यातली सर्व भूमिपुत्राच्या वतीने, शेतकरी पुत्राच्या वतीने आमच्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आम्ही तहसील या ठिकाणी आसूड मोर्चा या ठिकाणी धडकलेला आहे. त्यामुळं या संबंधित प्रशासनाने आणि शासनाने तात्काळ माझ्या शेतकऱ्याचे जनहितार्थ विषय, हक्काचे विषय लवकरात लवकर निकाली काढावे, लवकरात लवकर लक्षात घेऊन आमच्या सर्व सरसकट शेतकरी बांधवांना न्याय द्यावा अशी मागणी आम्ही सर्व भूमिपुत्र आणि शेतकरी पुत्र करत आहोत.
या प्रसंगी रयत क्रांती संघटनेचे युवा प्रदेश अध्यक्ष पांडुरंग शिंदे मांजरमकर, किसान ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर दत्ता मोरे देगावकर, शेतकरी पुत्र श्याम पाटील वडजे, युवा नेते गजानन चव्हाण, छावा संघटनेचे युवा प्रदेश अध्यक्ष राजेश मोरे, प्रवीण बैस, बळवंत शिंदे या शेतकरी पुत्रांनी आपल्या भावना व्यक्त केल्या असून यावेळी शिवराज पाटील होटाळकर, साहेबराव चट्टे, रणजित देशमुख, हनुमंत शिंदे, देविदास पाटील आणि तालुक्यातील शेतकरी महिलांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. GK न्यूजसाठी शंकर अडकिने, नायगाव, नांदेड. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.